अमित शहानी जिन्नांना लाजवेल एवढी मुस्लिमांची बाजू घेतली, भाजपने हिंदुत्व सोडलं का? विधेयकाला नव्हे तर भ्रष्टाचाराला विरोध, उद्धव ठाकरे. अमित शहा यांनी जिन्नांना लाजवेल एवढी मुस्लिमांची बाजू घेतली, भाजपने हिंदुत्व सोडलं का? आमचा विधेयकाला नव्हे तर विरोध भ्रष्टाचाराला विरोध असल्याचा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर झालंय. काल रात्री उशिरा वक्फ दुरुस्ती विधेयकासाठी मतदान घेण्यात आलं आणि यावेळी विधेयकाच्या समर्थनार्थ दोनशे अठ्ठ्याऐंशी विरोधात दोनशे बत्तीस मतं पडली आणि यावरून उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत जोरदार हल्लाबोल केलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे की आज तीन एप्रिल आहे आणि आपल्या सगळ्यांना आठवत असेल, पंधरा वीस दिवसांआधी अमेरिकेने सांगितलं तुम्ही कर कमी करा नाहीतर आम्ही कर वाढवू. कर वाढवले आहेत, आता बाजार कोसळलाय, आर्थिक संकट असताना काय पावले उचलण्याची गरज आहे, ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे. हे देशासमोर येणारं आर्थिक संकट पंतप्रधान मोदींनी सांगायला हवं होतं, त्यावर एक करायचं असं ते म्हणाले असते तर आम्ही एकमुखाने सोबत राहिलो असतो. आज तरी लोकसभेत राज्यसभेत आर्थिक संकटाबद्दल अर्थमंत्र्यांनी तरी अवगत केलं पाहिजे, आज हे करणं गरजेचं आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक बिल काल मांडलं, किरेन रिजिजू यांनी बिल मांडलं, गोमांस खाण्याचं समर्थन त्यांनी केलं होतं आणि ते बिल मांडतात हा योगायोग आहे. लोकांना झुंजवायचं आणि राजकीय पोळी यांना भाजायची आहे. सुधारणा विधेयकामध्ये काही मुद्दे चांगले आहेत. वक्फ बोर्ड जमिनी तुम्ही ताब्यात घेणार असं म्हणताय म्हणजे त्यांच्या जमिनीवर यांचा डोळा आहे. जिन्नांना लाजवेल अशी मुस्लिमांची बाजू घेणारी भाषा अमित शहा यांच्यासह त्यांच्या मित्रपक्षाच्या नेत्यांनी केली. आता आम्ही तुम्हाला बाळासाहेब यांचे विचार शिकवणार, तुम्ही सांगताय मुस्लिमांच्या हिताचं बिल आहे, म्हणताय की तुम्ही हिंदू विरोधी आहात का? बिगर मुस्लिम तुम्ही त्या बोर्डात टाकताय, काही दुरुस्त्या आहेत. हे बिल आणण्यापूर्वी आम्ही त्या सुचवल्या होत्या, मात्र तुम्ही जी अफरातफर करायची ती करतच होता. आम्ही काय खायचं काय खायचं नाही, तुमची दादागिरी आम्ही सहन करणार नाही असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
सुधारणा काल त्यांनी करायला पाहिजे होत्या. बरं, त्याच्यामध्ये साधारणतः एकूण जे काही चित्र चाललं होतं म्हणजे विरो प्रतिपक्ष, मी विरोधी पक्ष किंवा प्रतिपक्ष काय असेल ते, पण त्या ज्या काही सूचना होत्या त्यांना तुम्ही असं केलं होतं की तुम्ही मुस्लिम धार्जिणे आहात आणि हे हिंदू धार्जिणे आहेत, आणि हे स्वतः जेवढं मुसलमानांचं लांगुलचालन करत होते ते बघितल्यानंतर मी म्हणेन की जिनांना सुद्धा लाज वाटली असेल की अरे आपल्याला नाही जे करता आलं ते यांनी केलं, भाजपने करून दाखवलं. म्हणजे जे जिनानी केलं नाही ते काल संसदेत बा मुसलमानांची बाजू घेऊन भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी करून दाखवलं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.